रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. येत्या
सहा ऑक्टोबर.
कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय करावं, काय करू नये, त्याचबरोबर व्यवसायात वाढ होण्यासाठी, नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी दिवा कुठे लावावा, त्याचबरोबर झाडूचा अतिशय सुंदर असा उपाय आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी बघा, या दिवशी आपण माता लक्ष्मीची आणि विष्णूची पूजा करत असतो, उपासना करत असतो. आपल्या घरामध्ये सगळ्यात आधी सकाळी आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये ज्याही कवड्या आहेत त्या आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. अभिमंत्रित करत असताना आपल्याला सगळ्यात आधी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंग आणि केशर टाकायचं आहे आणि नंतर कवड्या हातावरती घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्या कवड्या उजव्या हातावरती घेऊन अभिमंत्रित करायच्या आहेत. अभिमंत्रित करण्यासाठी तुम्हाला विष्णू गायत्री विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा, कुबेर मंत्र सोळा वेळा, नवार्णव मंत्र सोळा वेळा आणि स्वामींची एक माळ जप करायचा आहे.
आता कुबेर मंत्र सांगते. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. आणि नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः.
हे मंत्र सगळे पठण करून सोळा सोळा वेळा पठण करून तुम्हाला ह्या कवड्या अभिमंत्रित करून त्या परत जागेवर ठेवायच्या आहेत. दुसरी गोष्ट अशी की आपलं जे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही कुलदेवतेच्या टाकावर, महालक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. आपण या तीन बोटांनी कुंकुमार्चन करायचं असते. नवार्णव मंत्र म्हणू शकता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः किंवा ओम श्रीम महालक्ष्मी नमो नमः किंवा श्रीम या मंत्राचा जप करून देखील तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, जवळ जमेल तेवढ्या वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे. रात्री बारा वाजता आपल्याला विष्णूची, कुबेर महाराजांची, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा करायची असते. त्याचा व्हिडिओ आपण नंतर बघू. तर ह्या सगळ्या सेवा आपल्याला सकाळी करायच्या आहेत. जसं की कवड्यांना अभिमंत्रित, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन किंवा माता लक्ष्मीला कुंकुमार्चन. त्याचबरोबर या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करणं खूप फायदेशीर ठरतं आणि आपल्याला या दिवशी आता काय करायचं नाही तर या दिवशी आपल्याला तामसिक अन्न खायचं नसतं. वादविवाद, भांडणं, तंटा आपल्या घरामध्ये होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. माता लक्ष्मी आणि विष्णू या दिवशी पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि आपण काय सेवा करतो ते बघत असतात. त्यामुळे वादविवाद, भांडणं, तंटा, शिवीगाळ, मद्यपान, मांसाहार, धूम्रपान हे आपल्या घरी मध्ये नाही झालं पाहिजे. त्याचबरोबर काळे कपडे घालणं देखील आपल्याला टाळायचं असतं. झालं. आता दुसरी गोष्ट, घरामध्ये सौभाग्य समृद्धी वाढण्यासाठी झाडूचा उपाय. तर झाडूचा उपाय तुम्ही झाडू नवीन विकत आणू शकता किंवा मग तुमच्या घरातला घर झाडण्याचा जो झाडू आहे ज्याला आपण केरसुणी असं म्हणतो ती तुम्हाला घ्यायची आहे. जुनी घेतली तरीही चालेल, घरातलीच जी वापरातली आहे ती. हा उपाय रात्री बारा वाजून गेल्यानंतर करायचा असते कोजागिरी पौर्णिमेच्या, म्हणजे सहा तारखेला रात्री बारा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ती केरसुणी तुम्हाला घ्यायची आहे. असा पिवळा आणि लाल जो कलावा आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. तीन वेळा तो कलावा तुम्हाला त्या केरसुनीला गुंडाळायचा आहे आणि ती केरसुनी तुम्हाला उत्तर पूर्व कोण्यामध्ये म्हणजेच ईशान्य कोण्यामध्ये ठेवायची आहे. त्या केरसुनीवर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे. त्या केरसुनीला तुम्हाला धूप दीप ओवाळायचा आहे. ओम श्रीम महालक्ष्मी नमः असं म्हणत तुम्हाला त्या केरसुनीची पूजा करायची आहे आणि धूप दीप तिथे ठेवायचं नाही, दुसरीकडे ठेवायचं. आता त्या केरसुनीला तुम्हाला एका लाल कपड्याने झाकून ठेवायचं आहे. रात्रभर ती केरसुनी तुम्हाला लाल कपड्याने झाकून ठेवायचं आहे. लाल कपडा तुम्ही ब्लाऊज पीसचा देखील घेऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी तो झाडू घ्यायचा आणि तुम्हाला त्या झाडूने किचन आधी झाडायचा आहे. स्त्रीचं सौभाग्य वाढतं, सुख समृद्धी नांदते असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट, नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, व्यापार दुप्पट वाढण्यासाठी आपल्याला हनुमानाच्या मंदिरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे सहा तारखेला रात्री हा उपाय करायचा आहे. रात्री तुम्ही अगदी बारा वाजे बारा वाजता जाऊ शकत नाही, त्यामुळे दहा अकरा वाजेपर्यंत गेलं तरीही चालेल. आता बघा एवढ्या वेळ रात्री मंदिर बंद होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही मंदिराच्या बाहेर उंबऱ्यावरती सुद्धा दिवा लावू शकता. तर तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे. तुम्ही मातीची पणती घेऊन जाऊ शकता, त्यामध्ये चार दिशेला चार वाती अशा पद्धतीने तो दिवा प्रज्वलित करू शकता. दिव्यामध्ये मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर जर दिवा तुम्ही कणकेचा बनवला तर अतिशय उत्तम राहील, पण कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घ्या, त्यामध्ये मोहरीचं तेल घाला किंवा देवाजवळ जेही देवासाठी तुम्ही तेल वापरता तिळाचं वगैरे ते तेल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि चार साईडने चार दिशेने वाती होतील अशा पद्धतीने त्या दिव्यामध्ये त्या वाती टाकायच्या आहेत. आणि हा दिवा माझ्या व्यवसायामध्ये बढती करेल आणि मला नोकरीमध्ये बढती होईल, व्यवसायामध्ये वाढ होईल अशाच भावनेने हनुमानाच्या मंदिरामध्ये नेऊन तुम्हाला लावायचा आहे. तिथेच तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसेचं पठण तुमच्याकडे तिथे होत नसेल तिथेच बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसेचं पठण तुम्हाला करणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रीरामाच्या नामाचा जप तिथे बसून एकशे आठ वेळा करायचा आहे. नंतर घरी यायचं आहे. मध्ये कुणाशी रस्त्यामध्ये बोलायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं. असं म्हणतात या व्यवसाय या उपायामुळे व्यवसायामध्ये वाढ होते आणि नोकरीमध्ये बढती मिळते. त्याचबरोबर बघा, या दिवशी कुठलाही व्यवसाय पैशाचा व्यवहार म्हणजेच की कोणाला उसने पैसे देणे, व्याजाने पैसे देणे असले कामं करू नये. त्याचबरोबर आपल्या घरी जर कुठली एखादी शवासनं स्त्री आली तर तिला तसं जाऊ देऊ नका, तिला हळदी कुंकू लावा. तुमच्या घरात जमलं तर तुमच्या घरातलेच एका ब्लाऊज पीसने तिची ओटी भरा, नाही काही तर तिला एक कप दूध, साखर आणि केशर मिश्रित टाकून तिला नक्की प्यायला द्या. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ज्या महिलांचं कन्यापूजन राहून गेलं आहे त्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कन्यापूजन देखील करू शकतात. ज्या महिलांना आता अष्टमीला वगैरे पिरियड्स आले असतील आणि त्यांचं कुलाचार राहून गेला असेल करायचा तर त्यांनी आवर्जून एका पाटावरती छान लाल वस्त्र टाकायचं, कुलदेवतेचा फोटो टाक तिथे ठेवायचा आणि तिथे छान कुलदेवतेच्या नावाची ओटी तुम्ही तिथे भरू शकता. त्याचबरोबर कुलदेवतेचा कुळाचार तुम्ही म्हणजेच पूर्णाचा नैवेद्य करून तुम्ही दाखवू शकता. नऊ दिव्यांची आरती देखील तुम्ही लावू शकता. दुर्गा सप्तशतीचा ग्रंथाचं पारायण तुमचं पाठ एक सुद्धा पाठ झाला नसेल तर तो पाठ तुम्ही अगदी दीड दोन तास लागतात पाठ करायला दुर्गा सप्तशती, तो देखील तुम्ही करू शकता. आणि कन्यापूजन देखील तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. जेही कुळाचार तुमच्याकडनं अष्टमी नवमीला राहून गेलेला आहे तो तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मनाभावापासून करू शकता. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी बरोबरच भगवान विष्णूंची सेवा देखील केली जाते. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथेच माता लक्ष्मी निवास करते. त्यामुळे या दिवशी व्यंकटेश स्तोत्रासह विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर कापूर, पाच कापराच्या वड्या आणि पाच लवंग देखील तुम्ही संध्याकाळच्या वेळी संपूर्ण घरामध्ये हा धूर तुम्हाला पसरवायचा असतो. लवंगांचा वास हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही हा संपूर्ण घरामध्ये धुवा करू शकता. तर अशा पद्धतीने कोजागिरी पौर्णिमेला उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी खीर किंवा आजकाल दूध आटवलं जातं तर दूध खीर तुम्हाला बनवायची आहे. चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे, त्यामध्ये चंद्राचा प्रकाश पडला पाहिजे. चंद्राकडे टक लावून पाच ते पाच मिनिटं तरी तुम्हाला बघायचं आहे, याने आरोग्य चांगले, डोळे चांगले राहतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी चंद्राची देखील पाण्यामध्ये दूध टाकून चंद्राची चंद्राला ओम सोम सोमाय नमा म्हणून चंद्राला अर्घ्य दिलं जातं. चंद्राला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून सॉरी चंद्राला गंध अक्षदा फुलं वाहून चंद्राला धूप दीप दाखवून आरती केली जाते चंद्राची देखील. आणि आपल्या घरामध्ये रात्री बारा वाजता आपल्याला बारा वाजता आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि कुबेर, वरुण देव यांची आपण पूजा करत असतो. ती आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त उपाय सेवा बघितल्या आहेत, तर तुम्ही हे आवर्जून करून बघा. कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करावी याचा मी सेपरेट व्हिडिओ टाकेल, कारण हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होत आहे. तुम्ही हे साधे सोपे उपाय आवर्जून नक्की करून बघा.